बरं, एक करतो मी नंतर, आवाज येत नाही काहीच.
सगळेजण खाली बसून घ्या ही विनंती आहे.
हे बघा, श्रीगोंदेकर मंडळी, पूर्ण ती झोनचा ताबा घ्या आणि जी मंडळी आहे त्यांना सगळ्यांना बाहेर काढा. ती झोन खाली करा. श्रीगोंदेकरांना विनंती आहे, श्रीगोंदेकरांना विनंती आहे, अजिबात नाही, श्रीगोंदेकरांना विनंती आहे.
प्रेम आहे, पण त्या प्रेमाला शिस्त लावा असं आव्हान आहे. बॅरिकेडला ढकलाढकली करू नका. टी झोन ज्यांचं काम नाही त्यांनी खाली करावं, म्हणजे इथं शिस्त येईल. आपले कोण बाहेरचे कोण समजायला तयार नाहीये, म्हणून आयोजक थोडे परेशान आहेत. आपल्याला सर्वांना अखंड मराठा समाजाच्या वतीनं, जरांगे पाटलाच्या वतीनं विनंती आहे की आपण शिस्त पाळा, ही विनंती आहे. आपला कार्यक्रम काय तास दोन तासाचा नाही, हा लढा मोठा आहे. जरांगे पाटलाच्या नेतृत्वाखाली लढत आहोत. दोन खासदार पाठिंबा द्यायला आले, जोरदार टाळ्यांचा कडकडाट झाला पाहिजे, जोरदार. एक मराठा. सर्व आमदार मंत्र्याची लाईन लागली पाहिजे जरांगे पाटलाला भेटायला. एवढा दबाव आहे मराठा तुमच्या मतदारसंघामध्ये. प्रत्येक आमदार खासदार इथं आला पाहिजे जरांगे पाटलाला भेटायला आणि मराठ्याला आरक्षणाला पाठिंबा दिला पाहिजे. हे दोन शेर आले, पुन्हा एकदा जोरदार टाळ्यांचा कडकडाट झाला पाहिजे. एक मराठा, बोला छत्रपती शिवाजी महाराज की.
सरकारच्या त्या ह्याच्यावर, त्या प्लॅटफॉर्मवर मी त्या ठिकाणी माझी भूमिका स्पष्टपणे मांडणार आहे. तिथे मी गरजवंत मराठ्याचा लढा एक मराठा समाजातील लोकप्रतिनिधी म्हणून मी या ठिकाणी आलेलो आहे, पाठिंबा देण्यासाठी आलेलो आहे. सरकारमध्ये आणि या आंदोलनामध्ये मनोज दादामध्ये मला जर का दुवा होता आलं तर निश्चितपणाने दुवा होऊन एक मध्यस्थाची भूमिका मी पार पाडेल.
मध्यस्थाच्या भूमिका पार पाडण्यासाठी तुम्हाला सरकारमधल्या मुख्यमंत्री भेटून त्यांच्या ज्या काही मागण्या त्यांची का मांडावं लागेल, जसं की एक दिवसाची परवानगी असेल.
मी तुम्हाला सांगितलं की ही एक दिवसाची परवानगी वाढली पाहिजे, त्यासाठी मी आता त्या ठिकाणी मी त्याच्यामुळे तिथून चाललोय. ती परवानगी वाढली पाहिजे, निश्चितपणाने सरकार ती परवानगी वाढवून
कोणाला भेटणार आहात यासाठी आपण?
मी अजितदादांना भेटणार.
दुसरा प्रश्न आहे की अजितदादांची भूमिका काय?
नाही, हे बघा, मी अजितदादांना बोललोय आणि अजितदादा याच्या बाबतीत जे काही आहे, हे जे काही गरजवंत मराठ्याचा लढा आहे, जे जे विषय आहेत, मनोज दादा जे विषय घेऊन या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेले आहेत, हे विषय सकारात्मक दृष्टिकोनाने सरकारने पाहावं अशा पद्धतीची माझी चर्चा त्यांच्याबरोबर झाली आणि सरकार निश्चितपणाने याच्या मागे मार्ग काढेल.
पण ऐका ना, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं असं म्हणणं आहे, ओबीसींना आरक्षण मिळणारच नाही.
त्यांना तुम्ही धडा शिकवला, पण ते म्हणले की हे आंदोलन सरकार बरोबर.
नाही नाही, हे बघा, ज्या ज्या मागण्या मी आता त्याच्यामध्ये एवढं विस्तृत जाणार नाही, पण ज्या मागण्या मनोज दादा जरांगे पाटलांनी गरजवंत मराठ्याच्या बाबतीतल्या त्या ठिकाणी लावून धरलेल्या आहेत, त्याच्या बाबतीत सरकारने जो काही आहे निर्णय घ्यावा. आता सगळेच विषय जे आहे, सरकार सगळ्या बाजूने विचार करून सरकार निर्णय घेत असते, सकारात्मक निर्णय सरकार घेत.
मिळावा या आदेशासाठी आंदोलन चालू आहे. आंदोलनामध्ये मराठा म्हणून आलोय, जरांगे पाटलाला पाठिंबा द्यायसाठी या ठिकाणी आम्ही सगळेजण आलो. शेवटी कसं आहे, समाजाचा विषय आहे.
परंतु सरकार सरकार मनोज जरांगे पाटलांच्या मागण्यांना दाद देत नाहीये का? ज्या पद्धतीने दोन दिवस झाले सरकारचं कोणतंही प्रतिनिधी मंडळ मनोज जरांगे यांची चर्चा करण्यासाठी आलेलं नाही, आता देखील आलेलं नाहीये.
आता सुरुवात झालेली आहे आंदोलनाची, आगे आगे देखो होत आहे की म्हणायचं आपण. शेवटी संयमानं आंदोलन करतायत. गणपतीचे दिवस आहेत, तिकडेही त्रास होणार नाही ह्याची काळजी आम्ही सगळ्यांनी घ्यायचा प्रयत्न केला आहे. शांततेच्या मार्गाने आंदोलन करून लोकशाहीमध्ये आपल्याला नैतिक अधिकार आहे आपल्या काही मागण्या मागण्या मान्य करायचं.
तर सरकारने द्यायच्यात नाही द्यायचा तो सरकारचा विषय आहे.
परंतु भाजपच्या नेत्यांकडनं सांगण्यात येते की एकीकडे महायुतीमध्ये महायुतीकडनं मराठा बांधव म्हणतात की ओबीसी मधनं आरक्षण द्या म्हणून, मग ज्यावेळेस महाविकास आघाडीचं सरकार होतं त्यांचं मत काय होतं? आता देखील महाविकास आघाडीच्या नेत्यांकडनं या आंदोलनाला पूस दिली जाते असं सत्ताधाऱ्यांचं म्हणणं आहे. मग उद्धव ठाकरे आणि शरद पवारांनी आपली भूमिका स्पष्ट करावी असं मत बोललं जातं.
बघा, आता सत्ताधारी हे आपल्यावर घेणारच नाहीत, त्यांना विरोधकावर बोलल्याशिवाय दुसरा पर्यायच नाही आहे. आता सत्तेत तुम्ही आहात, त्या चेअरपर्सन तुम्ही आहात, तुम्ही तुम्हाला काय भूमिका घ्यायची तुम्ही ठरवा ना. विरोधक कशाला बोट दाखवता? विरोधक सत्तेत आहे का? जर आम्ही सत्तेत असतो तर आम्हाला काय भूमिका घ्यायची त्याची बांधिलकी आमची राहिली असती. हा सत्तेत तुम्ही आहात, तुमची बांधिलकी आहे त्याची.